नमस्कार, आज आपण आलेलो आहोत जो तळोजा फेस 2 मधून Kharghar ला कनेक्ट जो ब्रिज होतो पेंधर फाट्याला, त्या ब्रिजची माहिती घेण्यासाठी आज आपण आलेलो आहोत. व्हिडिओला सुरू करण्याअगोदर तुम्ही व्हिडिओला एक लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे असे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी आम्हाला मोटिवेशन मिळते. मागच्या व्हिडिओमध्ये आपण बघितलं होते की गर्डर टाकण्याचं काम सुरुवात झाली होती. आज जे पहिले दोन पिलर होते Kharghar च्या दिशेने त्यामधील गर्डर लॉन्चिंग झालेलं आहे आणि त्याच्यानंतरचे जे दोन पिलर आहेत त्याच्यामध्ये गर्डर लॉन्चिंग होताना आपल्याला दिसत आहे. हा Kharghar चा दिशेचा भाग आहे आणि हा नॅशनल हायवे 48 आहे. हा जो समोरचा भाग दिसतो हा भाग तळोजा फेस 2च्या दिशेने निघतो आणि तेथील पण जे पिलर असतात त्यांचे पण पूर्ण काम झालेले आहेत. येणाऱ्या काही दिवसामध्ये त्यांचे पण जे गर्डर असतात ते पण तेथे टाकण्यात येतील. आपल्याला दिसतो की मोठ्या प्रमाणामध्ये हे गर्डर लॉन्चिंगचं काम सुरू आहे. नॅशनल हायवे 48 आहे. या हायवेवरती नेहमी वाहतुकीची वर्दळ असते. बघा, समोर आपल्याला दोन क्रेन मशीन दिसत आहेत की त्यांनी जे मोठाले गर्डर उचलण्याचं काम करत आहे आणि ते लॉन्चिंग करत आहे. समोरच्या पिलरवरती पण काम सुरू आहे. गर्डर टाकल्यानंतर जो रस्ता बनेल त्याच्यानंतर मग हा काही दिवसांनी तळोजा फेस 2 ते Kharghar हा ब्रिज ओपन झाल्यानंतर आपल्याला Kharghar स्टेशन जेमतेम 15 ते 20 मिनिटांमध्ये गाठू शकतो आणि जे Kharghar चं जे डीमार्ट आहे ते सेक्टर 28 आणि 26च्या मध्ये जे आहे ते आपण जेमतेम 10 ते 15 मिनिटांमध्ये पोहोचू शकतो. हा पेंधर फाट्यावरती असलेला हा प्रोजेक्ट खूप दिवसापासून पेंडिंग होता, पण अलीकडेच या कामाला याची सुरुवात झाली आणि खूप जोरात काम सुरू आहे. हे पेंधरच्या दिशेने असलेले ब्रिज आपल्याला दिसत आहेत, त्यांचे पण पूर्ण काम झालेले आहे. आणि तुम्हाला सांगू इच्छितो की हा जो रस्ता दिसत आहे आपल्याला हा पर्यायी मार्ग त्यांनी काढलेला आहे. ज्या दोन गर्डरमध्ये जे Kharghar आणि पेंधरच्या दिशेने जो मधला नॅशनल हायवे 48 मधून येणाऱ्या दिवसामध्ये पिलरचं जेव्हा काम होईल तेव्हा हा रस्ता वाहतुकीसाठी बंद होईल, पण पर्यायी मार्ग त्या रस्त्याला मिळावा म्हणून ह्या दोन पिलरमधून रस्ता बनवण्याचं काम पण सुरू आहे. म्हणजे वाहतूक बिना अडथळा सुरू राहील.
हे पेंधरच्या दिशेने असलेले काम आपल्याला दिसत आहे. इथे पण पूर्ण काम झालेले आहे. व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे असे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत जातील. तर व्हिडिओ वॉच केल्याबद्दल धन्यवाद. Thank you.